शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने ही लाभलेली मला सेवा. वर्षातून फक्त एकच नवरात्र नसते तर चार नवरात्र असतात. श्रीमद्देवी भागवतात वर्णन आहे. चैत्र नवरात्र, माघ नवरात्र, आषाढ नवरात्र आणि आता अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासून घटस्थापनाती करुणी हो. हा नवरात्राचा महोत्सव आदिशक्ती जगदंबेच्या आराधनेचा आणि साधनेचा जो कालावधी आहे त्याला नवरात्र म्हणतात. वर्षातल्या दोन नवरात्र प्रसिद्ध आहेत आपल्याकडे. भारत देशामध्ये दोन नवरात्र अत्यंत प्रसिद्ध आहे. एक म्हणजे दोन रात्री अत्यंत प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे, मी माईक घेऊन खाली येऊ का? झोपल्या का काय? जागी आहात ना तुम्ही? प्लीज बोला ना. दोन रात्री आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे शिवरात्र आणि दुसरी म्हणजे नवरात्र. अजून तिसरी सांगू का? हे गाथ्यातले नाही बरं का, माथ्यातले. एक शिवरात्र, दुसरी नवरात्र, तिसरी मतदानाच्या आधीची रात्र. कळालं त्याला धन्यवाद, नाही कळालं त्याला डबल धन्यवाद. विठ्ठल. शिवरात्र एकाच दिवशीची असते आणि नवरात्र हा उत्सव 9 दिवसांचा आहे. कोणी प्रश्न विचार की ताई असं का बरं, आमच्यावर अन्याय नाही का हा? भगवान शिवजीची शिवरात्र एकाच दिवशीची. आता शिवरात्र म्हणजे भगवान शिवजीची आणि नवरात्र म्हणजे भगवती जगदंबेची. कळालंच नाही तर शिवरात्र म्हणजे मालकाची आणि नवरात्र म्हणजे मालकिनीची. अजून पुढे जाऊन सांगू का, शिवरात्र म्हणजे पप्याच्या बापाची आणि नवरात्र म्हणजे पप्याच्या आईची. आता समजलं का? शिवरात्र एका दिवसाची आणि नवरात्र 9 दिवसाची. ताई असं का नाही? जशी नवरात्र आहे तशी ही सप्तरात्र, पंचरात्र, द्विरात्र, त्रिरात्र, द्विरात्र, एक रात्र. एक रात्रच काय आहे शिवरात्र? ही 5 दिवसाची, 7 दिवसाची, 3 दिवसाची का नाही? याचं कारण असं आहे, गडी माणसाचं लवकर आवरत, महिला मंडळाला आवरायला जरा उशीर लागतो, म्हणून त्यांचा एका दिवसाचीच रात्र एका दिवसाच आटोपलं. भगवती जगदंबेच्या साधनेचा, नामस्मरणाचा हा कालावधी. इथं किती जणांनी नवरात्र धरलेली एकदा मोकळ्या मनाने हातवरती करा बरं, इमानदारीने. इकडे इकडे मग काय तुम्ही फक्त बिड्या फुकायलाच येत का काय नुसते? ज्यांनी धरले धन्यवाद. नवरात्राचे आपल्याकडे नियम आहेत. नवरात्र विधी कसा करावा, नवरात्राचा उपवास कसा पकडला पाहिजे, त्याच्यामध्ये भेंडी खावी का, डांगर खावं का, भोपळा खावा का, अनेक लोकांचे प्रश्न असतात. बरेच जण, बोलू नका तिथं, बरेच जण नवरात्रामध्ये चप्पल घालायची सोडतात, बरोबर आहे ना? चपलीचा नवरात्राचा कुठंच संबंध नाही. चप्पल ही नवरात्रामध्ये सोडायची गोष्ट नाही, बोलू नका. चप्पल ही नवरात्रामध्ये सोडायची गोष्ट नाही. सोडायच्याच असतील तर बिड्या सोडाव्यात, सोडायच्याच असतील तर पुड्या सोडाव्यात, सोडायच्या जर असतील तर गावात काड्या करणं सोडाव्यात.
काड्या करणं हे एक प्रकारचं व्यसनच आहे. वाक्य गोड बोलते काळजात उतरून घ्या. आयुष्य फार सोपं आहे, फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या ओळखता आल्या पाहिजेत. विठ्ठल. नवरात्र विधी कसा करावा? या नवरात्रामध्ये 9 दिवस भगवती जगदंबा दुष्टांचा संहार करण्यासाठी 9 दिवस नवरात्र अहोरात्र जागली, दुष्टांचा निपात केला. देवीच्या समोर बळी द्यायचा आहे, बोलू नका, विक्षेप होतो. देवीच्या समोर बळी द्यायचा तो कामक्रोधाचा, आपल्या अंतःकरणातल्या मत्सराचा, आपल्या अंतःकरणात जो इगो असतो ना, एकमेकींचा आपण मत्सर करतो, याचा आपल्याला बळी द्यायचा आहे. बऱ्याचदा एखादीनं चांगली साडी घातली, बघ कशी शायनिंग मारीत चालली, हा मत्सर, याचा बळी नवरा जर दिला तर खऱ्या अर्थाने नवरात्र साजरा होतो. बाई पण भारी फक्त चित्रपटाला जाऊन होत नसतं, बाई पण भारी फक्त पार्टी करून होत नसतं, बाई पण भारी फक्त सेल्फी काढून होत नसतं. ज्या दिवशी एक महिला दुसऱ्या महिलेचा आदर करू लागेल, ज्या दिवशी जाऊ जावाचा आदर करू लागेल, मैत्रीण मैत्रिणीचा आदर करू लागेल, सासू सुनेचा आदर करू लागेल, सून सासरे सासूचा आदर करू लागेल, एकमेकाचा ज्यावेळी आपण आदर करू आणि ज्यावेळी गावागावात प्रत्येक स्त्री एकमेकींचं कौतुक करू लागेल, एकमेकीतल्या सुप्त गुणांना ओळखेल, त्याला वाव देईल आणि कधीतरी म्हणेल वाव किती हुशार आहेस ग तू. त्या दिवशी खऱ्या अर्थाने गावागावात, गल्ली गल्लीत आणि घराघरात खरा नवरात्र साजरा झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. संस्कार, विधी, सोहळे, परंपरा या सगळ्या गोष्टी फक्त आपल्या भारतातच दिल्या. केवळ घट मांडला म्हणजे नवरात्र विधी संपन्न होत नाही. घट मांडून या नवरात्र विधीमध्ये कन्यापूजन सुद्धा सांगितले. एका वर्षाची आत कन्या पूजेसाठी चालत नाही. 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत तुम्ही कन्याचं पूजन करू शकता. केलंय का कन्येचं पूजन तुम्ही? महाअष्टमीला करायला हरकत नाही. प्रत्यक्ष तिला जगदंबेचं स्वरूप मानून तिची पूजा करणं, या गौरी पूजनाला, या कन्या पूजनाला विशेष महत्व आहे नवरात्र महोत्सवामध्ये. नवरात्र महोत्सवामध्ये 9 दिवस उपवास धरला, पण उपवास करून फराळ करून जर ढेकर आला तर नवरात्राचं पुण्य माणसाला मिळत नाही. 9 दिवसामध्ये उपवास करून एखाद्या विषयी आपल्याला जर राग आला तर नवरात्राचं पुण्य मिळत नाही. या पलीकडे जाऊन सांगू, नवरात्र करत असाल तुम्ही जगदंबेची ओटी भरण्यासाठी माहूरला जाल, तुळजापूरला जाल, कोल्हापूरला जाल, मंठ्याच्या आईला जाल, इकडे मांडवी देवीला तुम्ही जाल, 200-250 किलोमीटरवरती तुम्ही प्रवास कराल, पण तीच सासू घरात आल्यानंतर सुनबाईला जर शिव्या देत असेल तर त्या घरात एक काय हजार नवरात्र केले तरी नवरात्र केल्याचं पुण्य त्या घरामध्ये कधीच मिळणार नाही. म्हणजे सुनांना फार आनंद झाला असेल. तुम्ही निरंकार उपास धरीत असाल पण सासूला कुचकं बोलत असाल, खालीवर बोलत असाल, तिला जेवायला जर उशिरा देत असाल, म्हाताऱ्या सासूला जर ढासपूस करत असाल, अशा घरात एक काय 100 नवरात्र केले, ज्या घरात सासू रुसलेली त्या घरामध्ये कुलदेवी कधीच प्रसन्न होत नाही. विठ्ठल. आपल्याकडे कुठली गोष्ट अंधश्रद्धा म्हणून करत नाही, आपल्याकडे प्रत्येक गोष्ट डोळसपणे श्रद्धेने केली जाते. या सगळ्या आपल्या सण उत्सव परंपरे पाठीमागे काहीतरी लॉजिक आहे. जगाच्या पाठीवरती एकमेव भारत देश आहे की जिथं प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन सण साजरा होतो. हा तुम्ही शुद्ध पक्षातली प्रतिपदा ते पौर्णिमा आणि वद्य पक्षातली प्रतिपदा ते अमावस्या, या एक महिन्याच्या कालावधीमध्ये 30 दिवसामध्ये असा एकही दिवस नसतो ज्या दिवशी काहीतरी दिनविशेष नसतो आणि ज्या दिवशी काहीतरी सण नसतो. भारतीय प्रत्येक सणाच्या पाठीमागे, हिंदू वैदिक सनातन धर्म परंपरेच्या प्रत्येक सणाच्या पाठीमागे काहीतरी लॉजिक आहे. या नवरात्र महोत्सवामध्ये घराघरात त्या स्त्री शक्तीचा जागर व्हावा. आत्तापर्यंत परंपरेने जिच्या हातचं आम्ही खाल्लं, जिने आम्हाला पोटातून जन्माला घातलं, एकीने जग दाखवलं आणि एकीने आमच्यासाठी जगाचा त्याग केला स्वतःच्या. जग दाखवलं ती आई, जिने आमच्यासाठी स्वतःचं सगळं जग सोडलं ती आमची पत्नी, जिने आम्हाला कधीतरी तांब्या भरून पाणी दिलं ती आमची पोरगी, जिनं प्रत्येक रक्षाबंधनाला आम्हाला ओवाळलं ती आमची बहीण. घराघरात तिच्या उपकाराची जाणीव व्हावी आणि तिची पूजा वर्षातून या 9 दिवसामध्ये व्हावी, हा पूर्वजांची संकल्पना म्हणजे घराघरातला भारतातला शारदीय नवरात्र महोत्सव. विठ्ठल. आदिशक्तीचा जागर व्हावा. आपला महाराष्ट्र भाग्यवान आहे. हे चिमण्या हो, हे राजा, हे चिंटू, हे पिंटू, हाताची घडी घाल माय, हाताची घडी घाल, तोंडावर बोट, तोंडावर बोट. शेवटी चॉकलेट देणार आहे बरं का मी, कॅडबरी, पण शांत बसले तर, नाही बसलं तर दोन दोन फटके, चॉकलेट नाही दोन दोन फटके. वैशू ताई आणि पुढचे दादा तुम्ही तिकडचे सांभाळायचे, ताई तुम्ही इकडचे सांभाळायचे, नाही ऐकलं तर निवार हाणायचा. कीर्तनात मम्मी पण बोलत नसती त्याची, पण तुम्ही दोघांनी तेवढे हे करायचे, ते सगळं पचका करून टाकतात मग. विठ्ठल.
घट का मांडला तर घट हे नरदेहाचं प्रतीक आहे. घटाचं आणि आपलं जुनंच नातं आहे, मडक्याचं. जन्माला आल्यापासून पूर्वीच्या काळी, आता नाही वापरत गाडगं, हा अत्यंत भावनिक विषय आहे. पूर्वीच्या महिला ज्या असतील, बाळंतपण झालं की तेव्हापासून त्या गाडग्याचं आणि बाईचं जवळचं नातं होतं. त्यानंतर ज्याचे मायबाप वारले त्याने अक्षय तृतीयेला ते गाडगं, ते सुगडं, त्याला काय म्हणतात, येळी का केळी, आपल्याकडे वेगळा शब्द आहे त्याला. ते मडकं, सुगडं, गाडगं ते पुजायचं त्याला मायबाप समजून. ज्यांचे ज्यांचे लग्न झालेत जुन्या काळात, एक 10-5 वर्षाच्या आधी, त्यांच्या लग्नात सुद्धा गाडगे मांडलेले होते बोहल्याला, बरोबर आहे ना? इकून 5 आणि इकून 5. हल्ली असं झालं त्या गॅटकिनमुळे आमचे सगळेच विधी शॉर्टकटच झालेत, सगळे विधीच. आता लग्न मोठाली होऊ लागली, सनया वाजू लागल्या, बँड वाजू लागले, डीजे वाढले, डेकोरेशन वाढलं, नाच गाणं होऊ लागलं, पदार्थ वाढले. पण 16 संस्कारापैकी एक विशिष्ट असणारा संस्कार सोहळा तो म्हणजे आमचं लग्न. यातली विधी म्हणजे नेमके काय, मधुपर्क पूजन म्हणजे नेमकं काय, नवीन पिढीला कळत नाही. सप्तपदीमध्ये 7च फेरे का घेतले जातात याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. बास फक्त ती सनई वाजली न बहारो फूल बरसावो हे गाणं झाल्याशिवाय आणि स्वकाने नाचल्याशिवाय त्या नवरदेवाला नवरीला पुढे लेकरच होत नाही. तर हे कंपल्सरी केलं पाहिजे, ते झालंच पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या लग्नात झालं नाही हे त्यांनी डबल केलं तरी हरकत नाही, फक्त नवरी तीच असू द्या, लग्न डबल नवरी तीच. विठ्ठल. मडक्याचं ना आपलं जुनं नाते, नरदेहाचं प्रतीक. सगळ्यातून सुटले तरी मरताना माणूस गाडग्यातून सुटत नाही. शेवटी फोडला जातो ना घट. फोडियला घट वाहिला चरणी,
फोडिला घट वाहिला चरणी,
महावाक्य ध्वनी,
चरणी फोडिला घट वाहिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली, महावाक्य ध्वनी बोंब झाली, महावाक्य ध्वनी बोंब झाली.
म्हणून गाडगं मानलंय त्याला चमच्याने पळीने पाणी घालायचे. जशी देवीची माळे तशी आपली तिच्याशी नाळ जोडलेली आहे. धान्य पेरलं जातं पूर्वी बी बियाणं परीक्षण करण्याची. कोणी म्हणेल ही मागची जगदंबा वेगळी आहे, पांडुरंग परमात्मा वेगळा आहे, कृष्ण वेगळा आहे. जगात तत्व एकच आहे. माणूस जर मेला आणि बाई जर मेली तर लोक असं म्हणतात का माणसातला आत्मा गेला आणि बाईतली आत्मी गेली? मी माईक घेऊन खाली येऊ का? प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, माझ्याशी मोकळ्याने बोला तुम्ही थोडंसं. बाई मेली तरी आत्माच जातो आणि पुरुष मेला तरी आत्माच जातो. जगात तत्व एक आहे, स्वरूप तिची भिन्न भिन्न आहे. रंगा येई वो येई, रंगा येई वो येई,
रंगा येई होये, रंगा येई होये.
विठाई की ठाई माझे कृष्णाई का नाही, विठाई की ठाई माझे कृष्णाई का नाही, रंगा येई होये, रंगा येई होये, रंगा
येई होये, रंगा येई होये,
विठ्ठल कुळीचे
दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत,
विठ्ठल पुण्यानी
पुरुषार्थ, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ. आवडे मात विठ्ठलाची, माझ्या विठ्ठला, आवडे मात विठ्ठलाची, कवणी माझ्या विठ्ठला. विठ्ठल कुळीचे दैवत, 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 विठ्ठल कुळीचे दैवत.
विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ, आवडे मात विठ्ठलाची, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत. उदो बोला
उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला,
उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
इथं वाजवा टाळी. हा, एक एक एक. हा. आई राजा, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. कुंडली कधी वटा शोभे वाळवंटी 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 हो. एक अंबा उभी करते उनी हो. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी हो.
एका जनार्दनी
उभी कर ठेवणी कटी हो. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
माऊलीचा हो,
हे माऊलीचा हो.
माझे अछुडे बछुडे छकुडे ग राधी रुपडे. या अभंगामध्ये वर्णन कोणाचं आहे? तुमच्या माझ्या आजा आजीचं नाही. एक तत्व आहे पण त्याला अनेक नावांनी संबोधित केलं. म्हणून विटेवरती उभा असलेला पांडुरंग परमात्मा म्हणजेच जगदंबा आहे आणि माझ्या पाठीमागे उभी असलेली जगदंबा म्हणजेच विटेवरचा परमात्मा आहे. तत्व एकच आहे, स्वरूप जरी भिन्न भिन्न दिसत असली. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या देशामध्ये संस्कार, सोहळे, विधी, परंपरा या सगळ्या गोष्टी अशा पवित्र, भारतात तुमचा माझा जन्म झाला. बोलू नका प्लीज. जगात नाही तेवढे संत भारत देशाने जन्माला घातले. ही भारत माता म्हणजे अत्यंत पवित्र असलेली ही भूमी. भारताची मातीचा थेंब न मातीचा एक प्रत्येक कण न कण पवित्र आहे. या भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग, 7 मोक्षपुऱ्या, हिमालयासारखा पर्वतराज, कृष्णा, कोयना, चंद्रभागा, इंद्रायणी, भीमा, भामा, मुळा, मुठा, गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी यांसारख्या पवित्र नद्या. जगात भारत पवित्र आहे आणि भारतात महाराष्ट्र अत्यंत महान आहे. मिऱ्या
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
जन्म घेती.
भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. जगात भारत पवित्र आहे आणि भारतात महाराष्ट्र अद्भुत आहे. जगात नाही तेवढ्या संतांचा अवतार आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाला. महाराष्ट्र संतांची भूमी ही पहिली विशेषता. दुसरी विशेषता, महाराष्ट्र ही पराक्रमाची भूमी. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुजला महाराष्ट्र माझा.
जय जय
महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माझा ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, असमान भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. पवित्र अशा महाराष्ट्रात तुमचा माझा जन्म झाला. जगात नाही तेवढे संत भारतात, भारतात नाही तेवढे संत महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही तेवढे संत मराठवाड्याच्या मातीनं जन्माला घातले. ही मराठवाड्याच्या मातीची सगळ्यात मोठी पुण्य आहे. अशा पवित्र मराठवाड्यात श्री गुरूंच्या मुखातलं वाक्य, अधिकाऱ्याच्या महात्म्याच्या मुखातलं वाक्य, महाराष्ट्रामध्ये भक्तीचं अंतःकरण जर असेल तर तो मराठवाडा आहे. मराठवाड्यासारखी सभ्यता आणि मराठवाड्यासारखं प्रेम कोणत्यामध्ये प्रांतामध्ये जाऊन फिरा तुम्ही, कोणत्याही प्रदेशामध्ये जाऊन फिरा, इतकं प्रेम आणि इतकी संस्कृती पाहायला मिळत नाही. पवित्र मराठवाड्यात तुमचा माझा जन्म झाला. देवाने इतर प्रकारची योनी निर्माण केल्या, त्याच्यात त्याने तुम्हाला मला माणसाच्या जन्माला घातलं आणि कोणालाच नाही अशी ज्ञानात्मक प्रबल इंद्रिय दिली. हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्रो यदि नाम घोषो, हृदयो पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठा. हस्तस्य भूषणम दानम, सत्यकंठस्य भूषणम, श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम, भूषणे किम प्रयोजनम. या दोन हाताची शोभा नेमकी सांगितली कशात? मला असं वाटतं या दोन हाताची शोभा मारुतीच्या पारावर बसून असे जीत पुलाखाली घातले पाहिजे, वरून पूल बांधला पाहिजे, जीत समाध्या दिल्या पाहिजेत. जा तुम्ही मस्जिदीमध्ये एक काडी सापडणार नाही तुम्हाला. जा तुम्ही गुरुद्वारामध्ये कुठे बिडी सापडणार नाही, कचराच नसतो तिथं. जा तुम्ही एखाद्या चर्चमध्ये, तुम्हाला तिथं सिगारेट सापडणार नाही.
एखादा हिंदू बाप जन्माला यावं, त्याने 5 वर्षाच्या पोराच्या हाताला बोटाला धरावं आणि मंदिरात न्यावं. बाबा रे, हा आपला हिंदूचा देव आहे, याला हनुमान म्हणतात, हा मारुती, हा गणपती, ही भगवती, ही जगदंबाई, हे रामाचं मंदिर आहे, हे विठोबाचं मंदिर आहे, हे ज्ञानोबाचं मंदिर आहे.